सगळ्यांना माझा नमस्कार, राम राम मंडळी. तर आज आपण हा पिझ्झा बनवणार आहोत घरी कढईमध्ये. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक देखील करा. खूप सोपी पद्धतीने आपण हा पिझ्झा बनवणार आहोत. खूप छान बनतो. तुमच्या घरात लहान बाळ असेल ते सुद्धा आवडीने खाईल. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आहे ना कढईमध्ये मीठ टाकायचं आहे आणि ते ना अगोदरच थोडंसं सात सात ते आठ मिनटं कमी याच्यावर आहे ना आणि त्याला गरम होऊन द्यायचं आहे. त्याला आपल्याला प्रीहीट करायचं आहे, त्यासाठी इथं मी नवीनच मीठ टाकलं आहे, तुम्ही पहिलं वापरलेलं मीठसुद्धा टाकू शकता. हे स्टँड अगोदरच टाकून ठेवायचं आहे, नंतर कढई गरम झाल्यावर चटका लागू शकतो. ते आता प्रीहीट करायला ठेवलं आहे आपण, तोपर्यंत आपल्या भाज्या आपण कट करून घेऊ. थोड्याशा जाडसर आकारात कट करा, जास्त पण नाही. मी दाखवते अशा आकारात किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याची साईज हे करा. जेवढ्या तुमच्याकडं रंगबिरंगी शिमला मिरची असतील त्या तुम्ही टाकू शकता. माझ्याकडं लाल आणि पिवळी आहे तर ती मी टाकते आहे. इथे मी एकच पिझ्झा बनवणार आहे म्हणून मी सगळ्याची क्वांटिटी कमी कमीच ठेवलेली आहे. कणीस आहे ते पण आहे माझ्याकडं, ते पण मी टाकते. तर मी इथे मशरूम, टमाटर, कांदा, हिरवी सॉरी लाल आणि पिवळी शिमला मिरची आणि कणीस आणि टमाटर टाकते. हा एक मी रेडीमेड पिझ्झा आणलेला आहे, तर तो अगोदर पहा, हा त्याला अगोदरच होल्स असतात, पण तरी पण आपण स्पूनने ना तसे थोडे थोडे होल्स करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यावर सगळा मेकअप करायचा आहे. पिझ्झा सॉस जेवढे सॉसेस आहेत, पिझ्झा सॉस आहे, अजून टमाटर, टमाटर सॉस आहे, मॉझरेला पिझ्झावर.
मेयोनीज आहे. तर त्याने सगळा अगोदर मेकअप करायचा आहे.
इथे मी चीज चीज अगोदर थोडंसं टाकून घेतली आहे, नंतर सगळ्या भाज्या आहेत त्या टाकल्या. आपण कसं पण त्याला डिझाईन करू शकतो, मला जसं वाटतं तसं मी पटपट ठेवून दिलं आहे. आणि त्याच्यावर परत अजून चीज टाकायचं आहे. मॉझरेला चीज असला ना तो खूप चीजी होतो, माझ्याकडे साधं चीज आहे, ते चीज वापरूनच मी आता बनवते आहे. भरपूर वरतून चीज टाकलं आहे. झाला आपला मेकअप झालेला आहे पिझ्झाचा. आता तो पिझ्झा आपलं प्रीहीट झालं होतं त्याच्यात ठेवून द्यायचा आहे. इथं मी ऑरिगॅनो चिली फ्लेक्स पण टाकले वरतून. तर मी जे प्लेट घेतली आहे ती अगोदरच त्याच मापाची घेतली होती, कढई ठेवता येईल अशा. आणि नंतर मी तसंच ठेवून दिलं आहे. आता ते कमीत कमी वीस मिनटं कमी गॅस आचेवर आहे ना त्याला शिजून द्यायचं आहे. तर थोडासा रंग बदलतो पिझ्झाच्या साईडने ना, थोडासा रंग बदलल्यासारखा वाटतो. हे वीस मिनटं झालेले आहेत तर तो आता मी काढून घेते. हा मी काढून घेतला बघा, खूप खुसखुशीत होतो आणि खूप छान लागतो. इथे मी कट करून घेतला आहे आणि गरम गरमच सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.